नमस्कार, प्राध्यापक बीजी मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गंमत बघा, 23 तारखेला, 23 नोव्हेंबरला मतमोजणी झाले आणि प्रचंड मोठं बहुमत, त्याला राक्षसी बहुमत असं हे भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या घटक पक्षांना मिळाले. जवळजवळ 236 288 पैकी एका बाजूला मिळालेले आहे. इतकं बहुमत मिळून सुद्धा आज तारीख 19 खातेवाटप सुद्धा भारतीय जनता पार्टीला करता आलेलं नाही, हे दुर्दैवी आहे. राज्यातील जनता म्हणते यांना काय जमणार आहे का, कारभार करायला यांना जमणार नाही. हा मेसेज तुमच्या या विलंबामुळं समाजामध्ये गेला हे लक्षात ठेवा. <clears throat> माझी पोस्ट आपण आवर्जून याच्यावर कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. मित्रो, आजही 19 डिसेंबर मानापमान नाट्य सुरूच आहे. म्हणजे एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या चेहऱ्यावर आजही हसू नाही, ते नाराजच दिसतात. 16 तारखेला अधिवेशन सुरुवात झालं, 2 दिवस दांडी मारली अजितदादांनी. त्यावेळेला बाहेर अशी अफवा होती की अर्थमंत्रीपद सुद्धा भाजपलाच पाहिजे, त्यामुळं त्यांनी दांडी मारली. अहो, 23 तारखेची मतमोजणी, 5 तारखेला फडणवीस साहेबांचा शपथविधी, 15 तारखेला मंत्रिमंडळ विस्तार, 16 तारखेपासून नागपूरचं अधिवेशन, हिवाळी अधिवेशन सुरुवात, या सगळ्या घटना आणि या अधिवेशनाला जवळपास 41 मंत्री, म्हणजे सगळेच्या सगळेच मंत्री बिनखात्याचे. जागतिक रेकॉर्डच केलं, Guinness book of world record आपण असं म्हणू. आणि मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतंय की कशा पद्धतीनं कारभार चालू असणार ते आहे. ह्या एक 6 दिवसाचा कारभार सुद्धा कसा असू शकेल, काय करत असतील? कारण सगळी खाती सीएम फडणवीस साहेबांच्याकडं, अजून खाते वाटप झालंच नाही, ते करायला तयार आहेत का सगळीच खाते घेऊन बसणार आहेत, अशी माणसं विचारायला लागले. किती म्हणजे दुसरं सांगतो, हे मानापमान आणि खातेवाटप जे लटकलंय याच्यावरती आणखी 2 गोष्टींनी म्हणजे कहर केलाय. तो म्हणजे मुळात 6 दिवसाचं अधिवेशन, त्याला बऱ्याच आमदारांनी ज्यांना मंत्रीपद मिळाले त्यांनी दांडीच मारली.
शिंदे साहेबांनी दांडी मारली होती, 2 दिवस अजितदादांनी दांडी मारली, तानाजी सावंतनी दांडी मारली, सुधीर मुनगंटीवार, प्रमुख सगळ्या आमदारांनी दांडी मारली. मग ज्या उद्देशानं नागपूर या उपराजधानीमध्ये अधिवेशन घेतलं जातं त्याचा फायदा काय? नागपूर आणि परिसरातील विदर्भ मराठवाड्यातील प्रश्न प्रामुख्यानं सोडवावेत आणि त्याच्यावरती चर्चा व्हावी विदर्भातल्या प्रश्नावरती, यासाठी जर अधिवेशन घेतलं असेल तर मग ते फक्त 6 दिवसच का? पहिला प्रश्न. <clears throat> आणि मग या 6 दिवसामध्ये प्रमुख विदर्भातले नेतेच जर का गैरहजर असतील, प्रमुख पक्षाचे नेते अजितदादा 2 दिवस गैरहजर, काय कारभार करत असतील? म्हणजे अहो लक्षात घ्या, आज 19 तारीख, तब्बल 26-27 दिवस उद्या होत येतात, अद्याप खाते वाटप झालेलं नाही, तरीही अधिवेशन सुरू आहे. तब्बल 41 मंत्री हे बिनखात्याचे म्हणून आत बसलेत. जी काय लक्षवेधी सुरुवात होते, आपण काही लक्षवेधींचं हे ऐकलं, त्याला उत्तर कोण देत होते तर ते मुख्यमंत्री देत होते. कसली उत्तरं वेळ मारून नेत होते असं सगळ्यांचं म्हणणं. मग जर हिवाळी अधिवेशन नागपूरला घेण्याचं जर का कायद्यात असेल तर मग तुम्ही हे काय खेळखंडोबा करता आहात? काय करता आहात? अख्खं मंत्रिमंडळ नागपूरला आणणं, त्याच्या राहण्याच्या व्यवस्थेसाठी बंगले सुधारणं, दुरुस्त्या करणं, रंगरंगोटी करणं, त्यांच्या खानपानाची व्यवस्था करणं, मंत्रिमंडळ आणि त्यांच्या सगळ्या फायलीसहित तिकडं आणणं, त्याचा सगळा खर्च करणं, म्हणजे कोट्यावधी रुपयाचा खर्च <clears throat> या 6 दिवसाच्या अधिवेशनासाठी. पूर्वी हे अधिवेशन कमीत कमी 3 आठवडे ते 1 महिना चालावं अशा पद्धतीची अपेक्षा असायची. आता नाममात्र 6च दिवस जे भारतीय जनता पार्टी चालवतंय. आश्चर्य वाटतंय की नाही? बर, <clears throat> अधिवेशनामध्ये सगळी म्हणजे मंत्री जे आहेत ना, एक साथ समान, कुठला मंत्रीपद कुठल्या मंत्र्याकडे काहीही माहीत नाही. खाते वाटपच लटकलंय हो. अधिवेशन खाते वाटप न होता अधिवेशन संपतंय की काय अशी भीती वाटायला लागली. सगळी मंत्रीपद त्या फडणवीस साहेबांच्याकडंच.
आता हे अधिवेशनातलं मंत्री सगळे बिनखात्याचे आणि अधिवेशन अटेंड करतात, गंमत वाटते की नाही? गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद व्हावी फडणवीस साहेबांच्या या मंत्रिमंडळाची. अधिवेशन बिनखात्याच्या मंत्रिमंडळानं पार पाडलं है ना. सगळे जनता चेष्टा करायला लागली. मुळात म्हणतात EVM मुळे निवडून आलेले. अनेक गोष्टी आहेत त्याच्यावरती आज बोलत नाही. <coughs> हे म्हणजे मंत्रिमंडळ किंवा खाते वाटप का लटकलं याचं <coughs> कारण सांगताना असं म्हणतात पेपरवाले दैनिकातून किंवा बातम्यातून, <coughs> सगळीच प्रमुख खाती ही भारतीय जनता पार्टीला आणि मुख्यमंत्र्यांना आपल्याच ताब्यात पाहिजेत. मुख्यमंत्रीपद पण आपल्यालाच, गृहमंत्रीपद पण आपल्यालाच, भाजपलाच महसूल मंत्री पण, PWD पण आपल्याला, पाटबंधारे आपल्याला, ऊर्जा आपल्याला, ही सगळीच म्हणजे प्रमुख मंत्रिमंडळं जी आहेत, खाती जी आहेत, ही सगळी भारतीय जनता पार्टीला पाहिजे. आहे की नाही गंमत? आणि यामुळं होतंय काय, कारभाराचा किंवा अधिवेशनाचा फज्जाच उडाला. जनता अशी विचारते, असा कारभार तुम्ही करणार आहात का? <clears throat> तुम्हाला जनतेनं, आपण म्हणू आता ते EVMचा गोष्ट बाजूला ठेवू, राक्षसी बहुमत देऊन सुद्धा 25-26 दिवस महिनाभरात तुम्हाला खाते वाटप करता येत नसेल तर कसला कारभार तुम्ही करणार आहात, असे हे प्रश्न विचारतात. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. <clears throat> 6 दिवसाच्या या अधिवेशनात पहिला दिवस श्रद्धांजलीपर जातोच जातो. महत्वाच्या काही लक्षवेधी असतात, त्याच्यावर चर्चा होते. उदाहरणार्थ त्या बीड आणि परभणीमधल्या गोष्टीवरती चर्चा ही होणारच आणि त्याला फक्त आणि फक्त मुख्यमंत्र्यांनीच उत्तर द्यायचं, कारण सगळीच खाती त्यांच्याकडे आहेत. लक्षवेधीमध्ये सुद्धा सगळीच खाती त्यांच्याकडे, त्यांनीच उत्तर द्यायची आहेत. गंमत आहे. 2 उपमुख्यमंत्री आहेत. तसं म्हणाल तर उपमुख्यमंत्रीपद हे घटनेमध्ये अंतर्भूत नसल्यामुळं ते मंत्रीच आहेत. कारभाराच्या सोयीकरता आणि खुश करण्याकरता त्यांना उपमुख्यमंत्रीपद असं म्हटलं गेलेलं आहे. बरं, हे सगळं झालं. परत एक प्रश्न राहणार आहे वादाचा. आपण असं गृहीत धरू खाते वाटप झालं. अहो, जर खाते वाटपाला तुम्हाला जवळपास महिना लागत असेल तर मग पालकमंत्रीपद ही दुसरा अडसर आहे, त्यासाठी तुम्ही किती दिवस घेणार आणि कारभार तुम्ही कधी करणार?
हा मी नाही, समाज सगळा आणि महाराष्ट्र प्रश्न विचारतोय तुम्हाला. निदान या 6 दिवसात किमान 2 प्रश्न तरी सुटणार आहेत का? लाडकी बहीण योजना, जी योजना तुम्ही या इलेक्शन पूर्वी आणली, निवडणुकीपूर्वी, त्यांना तुम्हीच आश्वासन दिल्याप्रमाणे 2100 रुपये प्रति महिना मिळणार आहेत का? पहिला. आणि दुसरा प्रश्न आहे, जसं तुम्ही शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे की तुमची सगळे कर्ज ही माफ करण्यात येईल किंवा 3 लाखापर्यंत कर्ज माफ करण्यात येईल, ते तरी तुम्ही करणार आहात का? निदान म्हणजे तेवढं जरी झालं कामकाज तरीही महाराष्ट्रातील जनता खुशीत राहील हे लक्षात ठेवा, बहुतांश जनता. अन्यथा हा खर्च सगळाच वाया गेला आणि तुम्ही मंत्री म्हणून चेष्टा करतात समाजाची, असा पद्धतीचा एक वातावरण झालंय, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद मित्रांनो. माझ्या या पोस्टवरती आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.